राज्यातील अनेक शेतकरी कर्जमाफी होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. कारण विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरती राज्य शासनाकडून सरसकट कर्जमाफी करण्याची घोषणा करण्यात आली होती. राज्य शासनाकडून सरसकट कर्जमाफी करण्यात येईल त्या अगोदरच कर्जमाफी होणार की नाही याचे चिन्ह आता स्पष्ट दिसून येत आहेत. कारण शासनाला सामाजिक आणि आर्थिक सुविधांवर खर्च करण्यासाठी निधीची कमतरता भासू शकते. त्यामुळे राज्यातील सर्वच मोफत योजनांच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याचे आदेश रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयने दिले आहेत. त्यामुळे राज्यातील सर्वसामान्य जनतेला आर बी आयच्या या आदेशावरून चांगलाच फटका बसणार आहे. आर बी आयच्या या आदेशावरून शेती कर्ज असलेल्या शेतकऱ्यांमध्ये देखील नाराजीचे वातावरण निर्माण होणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने शेती कर्जमाफी, मोफत वीज, महिलांसाठी राबविण्यात येणाऱ्या लाडकी बहीण योजनेसारख्या योजना तसेच युवकांचे भत्ते यासारख्या मोफत राबविण्यात येणाऱ्या सवलतींवर चिंता व्यक्त केली आहे. शासनाद्वारे राबविण्यात येणाऱ्या या योजनांवरील खर्चामुळे सामाजिक आणि आर्थिक पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या क्षमतेत बाधा येऊ शकते. मोफत खर्चामुळे शासनाच्या तिजोरीवर ताण येऊ शकतो, अशी चिंता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने व्यक्त केली आहे. आर बी आय बँकेने Indian State Finance Study of Budget दोन हजार चोवीस ते पंचवीस नावाचा रिपोर्ट जाहीर केला. या रिपोर्टद्वारे आर बी आय बँक म्हणत आहे की अनेक राज्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली. मोफत वाहतूक, बेरोजगार युवकांना भत्ते आणि महिला सक्षमीकरणासाठी देखील आर्थिक स्वरूपाची मदत जाहीर केली. परंतु अशा खर्चामुळे सामाजिक आणि आर्थिक पायाभूत सुविधांसारख्या महत्त्वाच्या गोष्टी प्रभावित होऊ शकतात. अशा लोकप्रिय योजना विकासाच्या योजनांमध्ये बाधा आणू शकतात, असं आर बी आय बँकेने सर्वच राज्यांना सांगितले आहे. त्यामुळे आर बी आय बँकेच्या या स्टेटमेंटमुळे राज्यातील अनेक शेतकरी चिंतेत आले आहेत. कारण शासनाकडून अजून देखील कर्जमाफी आणि मोफत वीज देण्यासंदर्भात ठाम असं मत व्यक्त करण्यात आलं नाही. अशातच शासनाकडे आर्थिक बजेट नाही अशी आर बी आयने माहिती दिल्याने मोफत योजनांमध्ये येणारी शेती कर्जमाफी, मोफत वीज बिल अशी योजना राबविण्यात येईल अशी कोणतीही आशा नाही. सरकार वारंवार शेती कर्जमाफी संदर्भात टाळाटाळ करताना दिसत आहे. त्यातच आर बी आयच्या अशा स्टेटमेंटने कर्जमाफी होईल अशी आशा देखील आता माळवताना दिसत आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाईल हा प्रश्न जशाच तसा यावेळी देखील लटकलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.